माझं नाव सुनील किसन पवार, राहणार कुंडाल.
दादा, आपण जे भेंडीला तुमचं जे शेड्यूल दिलं होतं 5-50-20, 10-8-42, सुमो गोल्ड आणि फर्टीरीच, त्याचा प्लॉटवरती तुम्हाला काय काय बदल जाणवायला लागलेत आता?
काय होतं, ह्याच्या अगोदर प्लॉट हा पिवळसरपणा होता, फुलाची संख्या कमी होती आणि पानं पण अशी पिवळसर दाखवत होती.
हं, बरं.
तर सुमोगोल्ड 10-8-42, 5-50-20 आणि फर्टीरीच हे सोडल्यापासून पानाची काळोखी, फुलांची संख्या आणि भेंडीची साईज, जे आपण जी पूर्वी वाकडी भेंडी होत होती ती आता सरळ प्रमाणात व्हायला लागलेली
हं, हं, हं. बरं. सेटिंगमध्ये काय काय बदल जाणवायला लागला?
आहे. सेटिंगमध्ये भरपूर बदल जाणवला आहे.
जसं पहिला आता कसं सेटिंग होत होतं?
पूर्वी आता ह्याच्या अगोदर आम्ही जी माल तोडत होतो, हे सोडायच्या अगोदर त्यावेळी 50 ते 60 किलोच्या आसपास माल तुटत होता.
हं, हं, हं,
आता ते सोडल्यापासून आता 100 प्लस माल तुटतो.
हं. 100 प्लस. मग तुम्हाला 40-50% 100% फरक दिसतो.
फरक दाखवला आहे. हो, 100% रिझल्ट.
आपलं हे क्षेत्र आता किती आहे?
हे आता क्षेत्र आपलं 20 गुंठ आहे.
20 गुंठा आहे. त्याच्यामध्ये पहिला 40 ते 45 किलो निघायचं, पण आता जवळजवळ एक 80, 90, 100 प्लसच्या आसपास चाललंय तुमचा आकडा.
100. हो,
आता हे सोडून आपले किती दिवस झाले प्लॉटला?
आता सोडून आपल्याला 8 दिवस
8 दिवसात तुम्हाला सेटिंगमध्ये ते पहिला जे भेंडी तुमची वाकडी होत होती म्हणा किंवा त्याला जे शायनिंग जे कमी येत होतं, तुम्ही म्हणत होता की पिवळेपणा भेंडीला आहे, तो आता बंद झाला की कसा आहे?
भरपूर. नाही, तो बंद झाला. भेंडी आता सरळ यायला लागल्या, भेंडीला काळोख यायला लागल्या, त्याच्यामुळं मार्केटमध्ये उठाव, मागणी जास्त वाढली चांगल्या प्रमाणात.
हं. म्हणजे तुम्हाला आता दरात सुद्धा मार्केटला फरक जाणवला.
हो हो, 100%.
मालाला शायनिंग तुमचं भरपूर पण.
शायनिंग असल्यामुळं बाजारपेठेत मागणी वाढली.
वजनात वगैरे कसा फरक दाखवतो?
नाही, वजन पण चांगलं आहे, वजनात पण बरं.
बस भेंडीचा फरक आहे. लांबीमध्ये म्हणा किंवा तुमची जे काही काही ठिकाणी जे बुटकी भेंडी राहत होती मागे, त्याला आता एकसारखी साईज निघायला लागली.
नाही नाही, आता एकसारखी साईज. हो.
आणि कवळेपणा हे ते लवचिकपणा हाय असा आहे फरक.
नाही नाही, लवचिकपणा एकदम अशी कवकवीत कवळी आहे.
प्लॉटमध्ये असं तुम्हाला असं ह्या आधी तुम्ही जे कंपनी बारीक वापरत होता, तुम्ही जे 13-40-13 वगैरे जे तुम्ही वापरत होता, त्याच्या तुलनेत आणि ह्याच्या तुलनेत तुम्हाला काय बदल जाणवला?
जे आम्ही पूर्वी वापरत होतो त्याच्यामध्ये काय होत होतं, 1 ते 2 दिवस त्याचा रिझल्ट मिळत होता आणि चौथ्या दिवशी संत गती येत.
हं, हं, हं.
पण आता हे सोडल्यापासून सातत्य आता 8 दिवस झाले एकसारखा माल होतो.
हां, ह्या 8 दिवसात तुम्ही काही सोडलेलं नाही.
नाही, दुसरं काही सुद्धा
काय सोड तो हाय असं तो तुम्हाला प्लॉटमध्ये या 8 दिवसात काय कमी जास्त प्रमाण वाटतं की उत्पन्नात वाढ वाटतं?
नाही. उत्पन्नात वाढच आहे, कमी नाही काय.
कमी नाही. या 8 दिवस न सोडता सुद्धा एकसारखं साध्य.
एकसारखं सातत्य.
आणि तुम्हाला आता हे तुम्ही तोडा झाल्यानंतर की जुने मागचे जे वापरत होता ते किती दिवसामध्ये सोडावं लागायचं तर तुम्हाला उत्पन्न वाढ
ते प्रत्येक प्रत्येक 5व्या 6व्या दिवशी ते सोडायला लागतं.
सोडायला लागायचं?
हो.
तर पुढं उत्पादन तुम्हाला हाय असं एकसारखं राहते.
उत्पादन एकसारखं राहतं.
नाही तर आता हे सोडल्यापासून तुम्ही 8-10 दिवस झाले काही सुद्धा हाय असं तरी सुद्धा उत्पादनात म्हणा, काळोखीत म्हणा, तुमच्या हाय असं आहे का?
काही काही सोडलेलं नाही. हो हो, 100% आहे.
आता हे पावसाचं वगैरे दिवस आहे, तुम्ही बघता आता ऊन म्हणजे ऊन कमी आहे किंवा सारखं पाणी वगैरे प्लॉटमध्ये येतं, तरी सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये असं उष्ण म्हणजे तग धरून आहे का प्लॉट आता सध्याला?
नाही, तग धरून आहे. एवढा पाऊस वगैरे चालू आहे तरीसुद्धा काळोखी हटली नाही आणि मालात पण काही घट झालेली नाही, त्यामुळे एकसारखा माल आहे.
मग तुम्हाला आपल्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहे तुम्ही जे सोडले सर, तुम्हाला आता कसे वाटले त्याचे रिझल्ट वगैरे?
नाही, रिझल्ट चांगले आहे. रिझल्ट चांगले आहे.
गॅरंटेड तुम्हाला रिझल्ट तुम्हाला आलेले 100%.
हो हो.